Digras शहरामध्ये 24 कोटींचा विकास निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल शहर शिवसेनेकडून नामदार संजय भाऊ राठोड यांचे जाहीर आभार. तसेच 82 कामांच्या भूमिपूजन सोहळ्यात उपस्थित राहणाऱ्या शहरातील सर्व नागरिकांचे आभार. विनीत श्री राजकुमार वानखडे, उपजिल्हा प्रमुख, श्री उत्तमराव ठावकर, तालुका प्रमुख, श्री संजय कुकडी, शिवसेना शहर प्रमुख, सर्व पदाधिकारी शिवसेना Digras शहर, युवा सेना, महिला आघाडी, शिवसेना Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नामदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून 24 कोटींच्या विकास कामाच्या भूमिपूजनाचा झंझावात आज. जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या लोकप्रतिनिधींना नगर परिषद Digrasच्या निमंत्रण पत्रिकेत स्थान. आज दिनांक 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता नामदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या Digras शहरातील 24 कोटी रुपयाच्या 82 कामांचा भूमिपूजनाचा झंझावात होणार आहे. विशेष म्हणजे नगर परिषद Digrasने प्रकाशित केलेल्या निमंत्रण पत्रिकेमध्ये सत्तारूढ पक्षाचे नामदार संजय राठोड, नामदार निलय नाईक, नामदार प्राध्यापक अशोक उईके, आमदार भावना गवळी, आमदार राजू तोडसाम, आमदार किसनराव वानखडे, आमदार किरण सरनाईक यांचे नावे आहेच. तर त्याचबरोबर खासदार संजय देशमुख, खासदार प्रतिभाताई धानोरकर, आमदार धीरज लिंगाडे, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर या विरोधी पक्षातील खासदार आमदार यांना सुद्धा निमंत्रण पत्रिकेत स्थान आहे. हे विशेष. 82 कामांच्या भूमिपूजन सोहळा जेथे जेथे आहेत त्या प्रत्येक ठिकाणी नामदार संजय राठोड उपस्थित राहणार आहेत. सिमेंट रस्ता, डांबरी रस्ता, नाल्यांचे बांधकाम, सुरक्षा भिंत, सभागृह, कुंपण अशा नानाविध विकास कामाचा निधी शहरातील अनेक भागात पोहोचला आहे. 24 कोटींचा भरघोस निधी Digras शहराला दिल्याबद्दल शहर प्रमुख संजय कुकडी यांच्यासह शहर शिवसेनेने नामदार संजय भाऊ राठोड यांचे आभार व्यक्त करणारे बॅनर शहरात झळकले आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.